श्री स्वामी समर्थ आज स्वामींचे नामस्मरण याबाबत माहिती जाणून घेणार आहोत खरोखर नामस्मरण करण्याच्या आड काहीच येत नाही काम करीत असताना सुद्धा उगाचच इतर विचार मनात येतातच ना मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा स्वामी भगवंताचे नाम घ्यावे हे बरे नाही का वे सापड़ताच तो व्यर्थन घालविता नामस्मरण करावे श्रद्धा ठेवून करावे या गोष्टी वरण तुम्ही नामस्मरण बद्दल बोध घेऊ शकाल दोन प्रवासी पायी जात होते त्यांना भूक लागली जाताना एक आंबराई लागली त्यांनी मालकाला विचारले आंबे घेऊ का मालक म्हणाला पंधरा मिनिटात जितके आंबे खाता येतील तितके खा दोघांपैकी एक होता तो मालकाजवळ चौकशी करू लागला या शेताला पट्टी किती मालक कोण वगैरे पुष्कळ विचारपूस करू लागला दुसरा मात्र भराभर आंबे खाऊ लागला इतक्यात पंधरा मिनिटे झाली मालकाने सांगितले व्य संपली आता तुम्ही जातेकाचे पोट भरले दुसरा मात्र उपाशी राहिला या गोष्टीवरून हे ध्यानात घ्यायचे की नुसते प्रश्न विचारण्यापेक्षा श्रद्धा ठेवून नाम घेऊ लागावे नामाचा अर्थ आपल्याला जरी कळला नाही तरी तो भगवंत स्वामी समर्थाला कळतो म्हणून नामाचे महत्व कळोवान कळो नाम घेत राहावे ध्रुवाने काय केले नारदवचनावर विश्वास ठेवून नामस्मरण प्रेमाने करू लागला तो इतर विचारांच्या शंका कुशंकांच्या नादी लागलाच नाही एक तत्व नाम हेच त्याने धरले म्हणून त्याला नारायण प्रसन्न झाला संत निहस्वार्थी असतात ते तमईने सांगतात त्यावर आपण श्रद्धा ठेवावी आणि नाम घ्यायला सुरुवात करावी आणि अखंड नामातच राहावे नाम किती दिवस घेत राहावे नाम सोडावेसे वाटत नाही तोपर्यंत ते घ्यावे नामात रंगून जाईपर्यंत नाम घ्यावे नामस्मरणात रंगला की नाम सुटणारच नाही श्री स्वामी समर्थ नामस्मरण हेच श्रेष्ठ आहे त्या नामात रंगेल तोच खरा चरित्र विसरले तरी चालेल पण नाम विसरू नये कारण नामात सर्व चरित्र साठविलेले आहे ज्ञान उपासना कर्म वगैरे मार्ग आहे पण सर्वात नामस्मरण हे सोपे साधन आहे एक मोठा किल्ला होता तो अभेद्य होता मुंगीलाही आत प्रवेश होणे अशक्य असा तट होता पण त्याला एक मोठा दरवाजा होता त्याला एक मोठे कुलूप होते एकाला त्याची किल्ली मिळाली मग प्रवेश सुलभ झाला तसेच नाम ही किल्ली आहे परमार्थ कितीही कठीण असला तरी नामाने तो सुसाध्य असतो नामावर प्रेम आणि श्रद्धा बसत नाही अशी तक्रार करतात संतवचनावर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे त्यानेच समाधान होईल मग बोला श्री स्वामी समर्थ आणि असाच अखंड स्वामींचे नामस्मरण चालू राहू द्या नक्की स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सहदेव राही।